इथं मी कढई ठेवली आहे masala bhat बनवायसाठी. आता याच्यात तेल टाकूया. मी इथं दीड चम्मच तेल टाकलंय. आता याला आपण गरम होऊ देऊ. आता इथे तेल गरम झाले जे जिरा आणि आपला हा खडा मसाला टाकूया. आणि हे जिरं मसाला तडकला का ह्याच्यात आपण अद्रक लसूण पेस्ट पण टाकून देऊया आणि असं परतून घेऊ. आता हे परतलं का ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे हिरव्या मिरच्या आणि कांदा. हिरव्या मिरच्या घेतल्या चार पाच अशा बारीक चिरून आणि हा कांदा पण परतून घेऊ याच्या संग. चांगला परतून घ्यायचा आपल्याला कांदा. आता कांदा मी तर हलकासा परतून घेतलाय. इथे आपण शेंगदाणे बी परतून घेऊ याच्या संग. शेंगदाणे पण चांगले परतून घ्यायचे. आता हे पण परतून घेतले मी शेंगदाणे आपले. आता याच्यात मी कढीपत्ता आणि टमाटे चिरून घेतले बी टाकूया आणि आता याला परतून घेऊ. आणि इथे मी दोन बटाटे घेतले बारीक चिरून असे, याला बी टाकून देऊया टमाट्या संग आणि परतून घेऊ. आणि वाटाणे हे पण आता आपल्याला हे परतून घ्यायचे चांगलं. आता इथे वाटाणे आणि बटाटे मी चांगले परतून घेतले तेलामध्ये. आता इथे हळद आणि गरम मसाला घेतलाय थोडासा, धनिया पावडर हे बी टाकू याच्यात, परतून घेऊ असं. आता याच्यात पाणी टाकून घेऊया आपण. आपल्याला किती पाणी लागतं भात शिजवायला त्या हिशोबाने आपण पाणी टाकू शकतो याच्यात. आता याच्यात मीठ टाकून आपल्याला उकळून घ्यायचंय चांगलं. आता चवीपुरतं मीठ टाकू याच्यात. मी इथं लाल तिखट नाही टाकलं, फक्त हिरव्या मिरच्या टाकल्या. तुम्हाला आवडत असेल लाल मिरची टाकू शकता. आता याच्यात मी अजून थोडं पाणी टाकते आणि याला आपण आता झाकून ठेवूया आणि चांगली उकळी येऊ देऊ. इथं आता बघा उकळी आली मस्त. याच्यात आपण आता तांदूळ टाकून घेऊया आणि चांगला आपला भात आता बारीक गॅसवर चांगला शिजवून घेऊ. असं मिक्स करून घेऊया त्याला. आणि आता याच्यामध्येच आपल्याला शिजवून घ्यायचा भात. मसाले भात होतच आलाय, अजून थोडंसं याला शिजवून घ्यायचं. आता कोथिंबीर टाकू याच्यात बारीक चिरलेली आणि याला अजून होऊ देऊ थोडी वेळ. झालाय आता आपला मसाले भात. आपण आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया वरतून आता आणि खाली उतरवून घेऊ. तयार आहे आपला मसाले भात. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.